AMRAVATI शहरातील मनपा आयुक्तांच्या बंगल्याला लागूनच महानगरपालिकेच्या महिला व बालविकास विभागाअंतर्गत महानगरपालिकेच्या वतीने चालविण्यात येणारी संत गाडगेबाबा स्पर्धा परीक्षा प्रबोधिनी गेल्या 4 महिन्याचे वीज बिल थकल्याने महावितरणने वीज पुरवठा खंडित केल्याने अभ्यासिकामधले कम्प्युटर मागील 3 ते 4 दिवसांपासून बंद असल्याचे दिसून येत आहे. यासोबतच अभ्यासिकेतील विद्यार्थी हे अंधारात अभ्यास करत असल्याचे चित्र दिसून येत आहे. जवळपास 300 ते 350 विद्यार्थी या अभ्यासिकेमध्ये अभ्यास करत असून त्यांच्याकडून दर महिन्याला अभ्यासिकेच्या मेंटेनन्ससाठी 50 रुपये इतके शुल्क वसूल केले जात आहे. परंतु तरीही अंधारात अभ्यास करावा लागत आहे. परंतु जर विद्यार्थ्यांकडून नियमित अभ्यासिकेच्या मेंटेनन्स नावावर शुल्क वसूल केले जात असताना देखील विद्यार्थ्यांना अंधारात अभ्यास करण्याची वेळ का आली, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे.
AMRAVATI महानगरपालिकेद्वारा संचालित असणारा या संत गाडगेबाबा प्रबोधिनी येथे आम्हाला आता काही विद्यार्थ्यांचे फोन आले की इथे 3 ते 4 दिवसापासनं लाईट नाही आहे, लाईन नाही आहे. 4 दिवसापासून संध्याकाळी 6 नंतर मुलांना अभ्यास करायची काहीच सोय नसते. तर वारंवार यांनी महापालिकेला या मुलांनी संपर्क केला असता त्यांना फक्त असे कळत आले आहे की उद्यान विभागाकडे इथलं मीटर असल्यामुळे 1 लाखाच्या वर इथलं बिल पेंडिंग आहे. विद्युत विभागाकडे 1 लाखाचं बिल पेंडिंग आहे आणि ते बिल न भरल्यामुळे इथली लाईन कट करण्यात आलेली आहे. तर आपण बघितलं की AMRAVATI शहरात जिथे नको तिथे विद्युत रोषणाईवर भरमसाठ खर्च होत आहे. आपण मागे बघितलं की एक बुवाबाजी करणारा एक महाराज इथे येऊन गेला, त्याच्या कार्यक्रमासाठी इथल्या महापालिका प्रशासनाने विद्युत रोषणाईचा खर्च केला. मात्र जिथे विद्यार्थ्यांचं भविष्य घडते, जिथे बहुजन समाजातील होतकरू आणि गरीब विद्यार्थी अभ्यास करतात, अशा अभ्यासिकेच्या बिलाचे पैसे भरण्याकरता महापालिकेला पैसे नाही, ही अतिशय दुःखाची आणि खेदाची बाब आहे. जर उद्यापर्यंत महापालिकेने यात लक्ष देऊन इथलं बिल भरून इथली लाईन सुरू केली नाही आणि या विद्यार्थ्यांना अभ्यासाची व्यवस्था करून दिली नाही, तर याचे परिणाम आणि याचा जो युवकांचा आणि विद्यार्थ्यांचा रोष आहे तो महापालिकेला निश्चितच भोगावा लागणार आहे.